सावधान, सावधान! उदगीर तालुक्यातील नागरिकांनी, इंटरनेटचा वापर करणाऱ्यांनी सावध व जागरूक होण्याची फार गरज आहे. जगामध्ये इंटरनेटचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे व फ्रॉडही मोठ्या प्रमाणात या माध्यमातून होत आहेत. तसेच काही प्रकार उदगीर शहरामध्ये सुद्धा घडले आहेत. जवळच्या काळामध्ये उदगीर शहरामध्ये सुद्धा अशा तीन घटना वेगवेगळ्या घडल्या आहेत, ज्यातून फ्रॉड व फसवणूक नागरिकांची होत आहे. सर्वप्रथम व्हॉट्सअप व तसेच यूट्यूब चॅनलवर FM Kuku TV हे एक चॅनल आहे, ज्यावर सुरुवातीला 2 रुपये डेबिट करून 7 दिवस फ्री असे आमिष दाखवले जाते व ऑटोमॅटिक डेबिट महिन्याला पैसे कटतात. नागरिकांना नाहक त्रास सोसावा लागत आहे व प्रतिष्ठित व्यक्तीच्या फेसबुकला सुद्धा हॅक केले जाते व इतर माध्यमातून फसवणूक केली जाते. व्हॉट्सअप कॉल केले जाते, व्हिडिओ कॉल केले जातात व फसवणूक केली जाते. बँकेचे अकाउंट हॅक केले जाते. ग्रुपमध्ये लिंक पाठवली जाते व त्या लिंकच्या माध्यमातून त्यांना फसवणूक केली जाते. प्रतिष्ठित ग्रुपमध्ये सुद्धा असल्या लिंक व फोटो पाठवत असतात. नागरिकांना ब्लॅकमेल केले जाते. नागरिकांनी न घाबरता सावध राहिले पाहिजे, सतर्क राहिले पाहिजे. अशा लिंकवर क्लिक नाही केली पाहिजे. जरी अशा समस्याला कुणावर वेळ आली तरी न घाबरता पोलीसमध्ये तक्रार दिली पाहिजे व यातून स्वतःला वाचवले पाहिजे. इंटरनेटचा वापर करताना दक्षता घेतली पाहिजे.